गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजले सकाळचे अकरा. मी घेतले हळदीचं पान, कारण आपल्याला बनवायचे उकडीचे मोदक हळदीच्या पानावर. तर रोडलाच आहे, तुम्हाला दाखवलंच होतं मागं. तर चालली घेऊन, आणि एवढी हवा होती ना, आणि केस धुतले त्यामुळे जरा अवतार झालाय थोडासा बेकार, तर समजून घ्या. तर पहा इथं आता मोदकाची तयारी केली मी. काय काय हवं ते पहिलं घेतलंय. आधी सईला झोपवलं आणि मग हे आता करायला घेतलंय मी. तर हे तो छोटा टोप आहे ना, त्या त्याच्या मापानेच मी सगळं घेतलंय. एवढं घेतलंय पीठ, आणि आता त्याच्यातच पाणी घ्यायचे म्हणून मग मी पीठ आहे ना इकडं घेतलंय दुसऱ्या भांड्यामध्ये, कारण तेवढं टोपाच्या मापाने पाणी आणि दूध घ्यायचे. तर हा आपला ओला खवल खवलेला नारळ आणि गूळ, खसखस, जायफळ आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तूप. तर एवढं असं साहित्य घेतलंय मी. आणि कढई, हा कढई पण महत्त्वाची हा. तर चला करूया आता सुरुवात. मी पण फर्स्ट टाइम करते हा, मी आधी कधी केलं नाहीये, पण बघू म्हटलं ट्राय करायला काय हरकत आहे आज. तर जरा थोडीशीच कढई तापली होती, जास्त नव्हती तापली, कारण मग ना ते खसखस आहे ना पूर्ण जळती आणि जळल्यावर चांगली नाही लागत. तर मी आपलं एकदम मीडियम फ्लेमवरती हळूहळू ते हलवून एकदम नॉर्मल आपली फक्त फक्त कलर थोडासा चेंज. तर पहा इथं अशी. आता ही मी काढून घेते एका प्लेटमध्ये. आता मग पुन्हा तीच कढई ठेवली, त्याच्यात एक चमचा तूप टाकलं. हे तूप मी घरीच बनवलेलं आहे बरं का. तर मग ना नारळ टाकलाय मी खवलेला, आणि पाच मिनिटं ना मी नारळ म्हणजे त्यात घालून घेतला, कारण ना त्या नारळाला ऑलरेडी थोडंसं पाणी राहतं ना. तर मग मी जरा चार पाच मिनिटं आहे ना थोडासा नारळ पहिला अगोदर टाकला गुळाच्या आधी, काही एकत्र पण टाकतात, पण मी पहिलं असंच नारळ टाकून जरा हलवून घेतलं पाच एक मिनिटं तरी, जेणेकरून थोडंसं पाणी त्यातलं कमी होईल. हा, आणि मग नंतर मी त्यामध्ये किसलेलं गूळ, किसून नाही म्हणजे असा सुरीने कापून घेतलाय मी, पण तो जरा चिकटच आहे असा. आपल्या चवीनुसारच घ्यायचं, काय कसं काहींना जास्त गोड आवडतं, काहींना कमी, पण आम्हाला जास्त गोडच आवडतं, मुलांना पण आणि मला पण. आणि कसं ना त्याच्यावरती पीठ येतं ना आपलं तांदळाचं पिठीचं कवर, तर त्याच्यामुळे थोडंसं गोड असलेलंच चांगलं वाटतं. तर मग आता मी ना हे चांगला मिक्स करून घेते.
जरा याला ना कंटिन्यू हलवायला लागलं मला, कारण शक्यतो नॉनस्टिकची कढई असेल ना तर चांगलीच माझ्याकडं आहे, पण ना ती जरा बऱ्यापैकी मोठी आहे, म्हणून मग मी आपली ही छोटीच कढई घेतली होती. तर याच्यात जरा हलवायला लागतं जास्त वेळ बा, कारण खाली वगैरे थोडंसं लागतं याच्यात. तर आता पहा आपलं सारण एकदम शिजून तयार आहे. दहा मिनिटातच शिजतं बरं का लगेच, जास्त असं ओलं पण नाही ठेवायचं आणि लई असं सुकं पण नाही करायचं. तर पहा इथं ना शिजलं ना, आता अजून मी तरी पाच मिनिटं चालू ठेवणार आहे. तर पूर्ण हे शिजल्याच्या नंतरच खसखस टाकली, मिक्स करून घ्यायची चांगली पूर्ण सगळीकडं, चांगला हळूहळू सगळीकडं मिक्स करायची, कारण त्याचे असे गाठोळे होतात ना, तर कधी कधी एका जाग्यावरच राहते जास्त. तर मी चांगली पूर्णपणे मिक्स केली आणि अजून पाच मिनिटं जरा शिजून देते. आणि आता मी त्याच्यावरती जायफळ किसून टाकते. वेलची माझ्या लक्षातच नाही राहिलं, वेलची असेल तर वेलची पण टाका, माझ्याकडं होती पण मी जायफळ टाकलं आणि वेलचीचं माझ्या लक्षातच नाही, आणि अगोदर पुढं ठेवायला पाहिजे होतं ते पण लक्षात नाही राहिलं. तर जायफळ टाकल्यावर मग चांगलं मिक्स केलं आणि पाच एक मिनटं थोडंसं त्याच्यावरती राहून दिलं. आणि जर लईच पातळ झालं ना तर तांदळाची पिठी टाकली ना वरून थोडीशी एक चमचा, तरी पण सारण छान होतं. आणि खूपच जर मोकळं फडफडीत झालं ना तर मग एक दोन चमचे दूध टाकलं तरी पण होते, पण लई मोकळं किंवा लई ओलं पण नाही, असं मीडियमच पाहिजे. तर हे पहा असं, तर इथं रेडी आहे आपलं आता मोदकाचं सारण. तर चला आता आपण करायला घेऊ पिठी. तर पिठीसाठी मग मी ना तीच कढई धुवून घेतली आहे. तर हे बघा याच्यातच मी पीठ घेतलं होतं एवढंच. तर मग मी काय केलं, याच्या हाफ पाणी आणि याच्या हाफ दूध असं घेतलंय ह्या टोपाच्या. जेवढी पिठी ना तेवढंच पाणी आणि दूध असं, म्हणजे अर्धा अर्ध एक आणि एक एक चमचा तूप टाकायचं. आणि याला चांगली उकळी आली ना का मग हा बघा मीठ मीठ पण टाकले, मीठ विसरू नका टाकायचं. तसं गोड पदार्थांना थोडं का होईना पण मीठ पाहिजेलच. सारणात टाकलं नाही मी, टाकतात का नाही मला पण नाही माहिती, पण मी नाही टाकलं, वरती फक्त पिठीला टाकलंय मी आता, कारण जरा टेस्ट पण आली पाहिजे ना खाताना. तर पहा आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, जरा जास्तच उकळी आली पण. तर आता हे पीठ याच्यात आपण मिक्स करून घेऊया.
लय उडतं हे तांदळाचं पीठ बरं का, सावकाश करायला लागतं लय. तर मी ना लाटणं घेतलंय, लाटण्याच्या साह्याने हलवते ते, पण ना लाटण्याने नाही जमलं मला हे, कारण आपली कढई जी आहे ना अशी उथळ आहे, म्हणजे असं सपाट आहे ना अशी, तर त्याच्यासाठी ना असं खोलगट भांडं पाहिजे. तर मी नंतर पळीच घेतली, उलटं मला पळीनेच व्यवस्थित जमलं ते मिक्स करायला, कारण लाटण्याने जम जमलं असतं पण कढई पण छोटी होती आणि ना अशी जरा खोलगट जर असती ना तर मस्त जमलं असतं, कारण ना ते असं फिरवायला गेलं ना तर व्यवस्थित जमत नव्हतं त्याने. पण पळीने ना व्यवस्थित जमलं मला. मी पूर्ण पीठ आहे ना पळीनेच मिक्स केलं आणि गोळ्या पण त्याने मोडत होत्या अशा. आणि हे प्रमाण खरंच मापात आहे, जेवढं आपण पीठ घेतो ना ज्या भांड्याने तेवढ्याच भांड्यां म्हणजे तेवढंच भांडं पाणी आणि दूध हे दोन्ही पण असं पाहिजे. हे एकदम प्रमाण व्यवस्थित आहे. मी आज पहिल्यांदा केलं ना, पीठ हे एकदम छान होते याने. तर आता मी मिक्स केलंय सगळं पीठ आणि आत्ताच लगेच गरम लागते कारण पाणी गरम होतं ना. तर आता ठेवूया आपण याच्यावरती झाकण आणि गॅस करूयात बंद. आणि दहा मिनिटं हे असंच झाकून ठेवायचं, उघडायचं नाही, वाफणी छान पिठी होती. तर पहा दहा मिनिटानंतर मग मी एक ताट घेतलं, त्याच्यावरच ताट येते, ते ताट घेतलं आणि त्याच्यावरती म्हटलं पिठी काढा. तर ती एवढी टाईट बसली होती ना, मग मी काय केलं, आपलं कलथा घेतला आणि कलथ्याने ती सगळी फोडून काढून घेतली. तर एवढी गरम होती ना, दहा मिनिटानंतर मी कढई घेतली तरी पण भरपूर गरम होती. तर मग मी काय केलं, आपला तांब्या नसतो का पाणी प्यायचा, तो तांब्या घेतला. त्या तांब्याला मागून आहे ना तेल लावायचं, तेल तूप काही पण जे असेल ते लावायचं आणि त्याने अशी त्याने ना हे करायचं असं, हा बघा असं रगडू रगडू घ्यायचं जरा, म्हणजे ना कारण गरम असतं ना, गरम गरम याच्यातच ते असं थोडंसं हे केलं ना म्हणजे गरम याच्यातच हे पीठ हे करावं लागतं, तेव्हाच ते पीठ चांगलं होतं ना. म्हणून मी म्हटलं की चला मग काही पावभाजीचं आपलं ते नसतं का मॅशर, त्याने पण करतात, पण माझ्याकडं होतं पण ते वरती मी काढलंच नाही. तर मग मी तांब्यानेच करत होते बऱ्यापैकी, पण तांब्याने पण एवढं जमत नाही आपल्याला, कशी हाताची जास्त सवय ना, हाताशिवाय ते एवढं होत पण नाही. मग मी काय केलं, जसं थोडंसं पहिल्या गाठी तांब्याने मोडल्या आणि नंतर मग हातच हाताने सुरू केलं, पण ना खूप चटके बसत होते, खूप म्हणजे खूप.
पिठी खरंच खूप गरमच असते, बराच वेळ गरम होती ती. मग मी काय केलं, मध्ये मध्ये आपला थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि मळून घ्यायचं. जर लई गरम लागलं तर पाण्याचा हात घ्यायचा. इथं ना सईची लई लुडबुड चालली होती, पीठ दे पीठ दे, म्हणून मी तिला ते साईडचं पीठ होतं ना तो गोळा देत होते. उठली होती ना ती, बराच वेळ तशी झोपली होती, नंतर उठलीच. मग मी ना पा एक थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, त्यानेच पिठी मग व्यवस्थित होती. तर इथं परात घ्यायला पाहिजे होती मी, कारण ना ताट जरा छोटंच पडत होतं. तरी पण केलं कसं तरी ऍडजस्ट. पिठीला ना खूप म्हणजे खूप जास्त कष्ट आहे बरं का, चांगलं आहे ना मळू मळू घ्यायला लागतं ते पूर्णपणे, एक जीव त्याचा व्हायला लागतो असं, तेव्हाच आहे ना मग आपण मोदक बनवताना आहे ना त्याला चिरा वगैरे नाही जात. मग नंतर मी काय केलं, असे दोन भाग केले, मग एक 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 चांगला असा मळू मळू घेतला, दोन्ही पण एकत्र केले, परत चांगलेच मळले. गोळा जरा मोठाच झाला होता. पहा असा चांगला मळू मळू घेतला मी. आणि पिठी मेन म्हणजे छान झाली बरं का, कारण आहे ना अशी चिटकट वगैरे नव्हती हाताला, त्याच्यावरून लगेच समजतं ना, चांगली झाली पहा. असं एवढं असं सॉफ्ट व्हायला लागतं पीठ आणि एकदम मऊ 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 झालं. तर नंतर आहे ना चांगलं मळून घेतलं ना तर छान झालं. मग मी नंतर काय केलं, एक आपला सुती रुमाल असतो ना तो ओला केला आणि तो टाकला त्याच्यावरती. जेवढा आपल्याला गोळा पाहिजे का तेवढाच फक्त काढून घ्यायचा. नंतर कसं त्याच्यावरती ना असे पापुद्रे येतात ना असे, म्हणून मग मी ते ठेवलं आणि खालीच घेतलं. नंतर म्हटलं निवांत जरा सगळं ना उभं राहून राहून पार, आणि हे जमत नाही असं जास्त करून मोदक बिदक करायचे असले का आपलं निवांत खाली बसूनच बरं वाटतं. तर हा साचा ना मी घेतला होता, नारंगावला गेलतो ना मी तेव्हा, तर आज त्याचं उद्घाटन आहे साच्याचं, बघू कसे जमतात. मग त्याला मी जरा तूप लावलं म्हणजे चटकणार नाही वगैरे म्हणून. मग असा एक एक जसा गोळा लागन तसा चांगला मळून घेतला, मऊ मऊ. पहा किती मऊ झालाय मस्त.
तर मी पण म्हणजे फर्स्ट टाइमच करत होते बरं का साच्यात पण, त्यामुळं मला पण काही एवढी आयडिया नव्हती आणि कसं करतात साच्यात, मी आपलं माझ्या मनानेच करत होते. तर हे असं ना त्याच्यामध्ये तो पिठी टाकून बोटाला थोडंसं तूप लावून असं एक राऊंड राऊंड करून करून असं तयार केलं आणि त्याच्यामध्ये आपलं सारण भरलं. सारण चांगलं दाबून भरलं, कारण सारण जेवढं चांगलं तेवढा मोदक पण छान लागतो खायला. मग नंतर असं वरून त्याला कवर केलं दुसरी पिठी लावून. तर पहा अशा प्रकारे मोदक झालेला आहे तयार. आता पहा फायनल रिझल्ट छान वाटतं ना बघा. आणि एकदम छोटे छोटे होतात त्याच्यात आणि मला बराच वेळ लागला करायला. मला ना नंतर नंतर पर एवढा कंटाळा आलता ना, म्हणजे भरपूर वेळ लागतो. कसे छोटे छोटे होतात आणि जरा मोठा साचा आणायला पाहिजे होतो मी. हा ना एकदम छोटा आहे पण, म्हणजे व्हिडिओमध्ये आता तुम्हाला कसं दिसतंय काय माहिती, पण आहे ना असा छोटाच आहे एकदम. ऐंशी रुपयाला आहे पण एवढा छोटा आहे तरी पण. मला नंतर असं वाटलं की खरंच आपलं चुकलं ना, मोठाच आणायला पाहिजे आणि खरंच मोठाच परवडतो. हे छोटे ना कवर पण खेळत बसा, त्याच्यापेक्षा मोठा साचा कधी पण चांगला. आणि हे पीठ आहे ना असं चौखून आतून आहे ना दाबून घ्यायला लागतं, सगळ्या बाजू सा-, सारख्याच आल्या पाहिजे ना अशा ना, तर त्यानुसार चौखून बोट फिरवून चेक करून मग ते वेळ पण लागतो. त्याच्यापेक्षा ना खरं हातावरचेच मोदक चांगले होतात. मी ना नंतर म्हणजे सुरुवातीला केले काही बरं का याच्यामध्ये, नंतर नंतर हातानेच केले. उलट ना खायला ते हाताने केलेले ना एवढे भारी लागत होते ना खरं, आणि म्हणजे एकदम छान लागत होते. तसं हे ना म्हणजे हे पण चांगलेच होते, पण याचं काय होतं, काय बोलतो आपण असं म्हणजे जेव्हा उकडून घेतो ना तर म्हणजे जे आतलं सारण आहे का ते तसं काय फक्त मध्येच राहतं आणि साईडचं जे पिठी असते ना ती थोडीशी ना अशी काय बोलतो त्याला म्हणजे अशी जरा साईडला होती तसं काय आतल्यात, म्हणजे खायला गेलं ना का त्या पिठीला असं ते पूर्ण सारण आहे ना असं लागलेलं वगैरे नसतं. तसं ना आपलं हाताने जे बनवतो ना ते एकदम भारी लागले खायला. म्हणजे मी मगाशी केलं ना खाले पण त्याच्यावरून मी सांगते, कदाचित मला व्यवस्थित नसन करता आले साच्यामध्ये, पण मला तर साच्यापेक्षा ना हातातलेच आवडले. तर हे कसं म्हणजे दिसायला वगैरे छान वाटतात.
तर बघा आपलं केळीचं पान, सॉरी हळदीचं <laughs> केळीचंच बोलते, हळदीचं पान तर मी ते धुवून वगैरे ठेवलं होतं, कारण कसं रोडच्या कडेलाच तिथं ते झाड आहेत ना, धूळ बिळ किंवा कुत्री बित्री <laughs> त्याच्यामुळं मग मी पूर्णपणे ते ना जरा व्यवस्थित छान धुतलं, वाळवलं आणि मग कट केलं आणि त्याच्या मापाचं व्यवस्थित त्याच्यात ठेवलं. तर मी ना इथं काय करत होते, मोदक आहेत ना ते पाण्यामध्ये ना असे खालून बुडवत होते, जरा असे डीप करत होते आणि मग ठेवले, कारण आहे ना ते चिटकायला नको खाली म्हणून, नाही तर खरंच चिटकतात. मी एक वर्ष केले होते ना, मला पार जमले नव्हते तेव्हा, सगळे वरती एकदम व्यवस्थित झालते आणि मी फक्त चाळणीत ठेवले होते असे. वर उचलायला गेलं का खाली पूर्ण चिटकायचं, वर उचलायला गेलं का खाली पूर्ण चिटकायचं. तर आज पण मला ती भीती होती बर का, पण पाहू आता, पण चांगले झाले. तर पहा हे मी हाताने केलेत दोन तीन, उलट किती छान वाटतात हाताने केलेत ते पण, आणि खायला पण चांगले लागतात हाताने जे बनवतो ना ते. तर आता वरती झाकण ठेवलंय मी ना, मोजून सात आठ मिनिटच म्हणजे उकडून घेतले ते, जास्त वेळ पण नाही उकडायचे, नाही तर ना ते असे काय म्हणतो आपण चिवट होतात, म्हणून मग मी ना सात आठ मिनिटच ठेवले होते. नंतर काढून म्हणजे काढून म्हणण्यापेक्षा गॅस बंद केला आणि मग पाच मिनिटं तसेच ठेवले, तरी लगेच झाकण नाही काढलं, जरा थोडंसं म्हटलं मुरू दे त्याच्यात वाफ राहतीच ना. तर मग बघा नंतर काढले ना तर चांगले शिजले होते. ते लगेच समजतं आपल्या जेव्हा हाताला पीठ वगैरे लागत नाही ना उचलताना, तर मग म्हणायचं पूर्ण शिजलेले, तर चांगले उकडले होते म्हणजे. तर मी काढून घेतले मग, आणि नंतरचे जे होते ना ते मी हातानेच केले, चांगले असे मोठे मोठे केले मग. आणि हे छोटे जे होते ना मग बाप्पाला प्रसाद ठेवला आणि घरात पण म्हणजे शेजारी पण वाटले. तर पहा रेडी आहे हे आपले मोदक. तर पहा हे असे झालते. तर मग एवढे पण मी बाहेर वाटले मुलांना पण. मग नंतर सगळं आवरलं आणि आज बाजार होता ना, तर मग आज बाजारात ऋतूची माझीच जायची बारी होती, जाऊन आलो. पहा तिकडे मागं बाजार जवळच आहे ना आता, त्याच्यामुळं काही एवढं टेन्शन नाही. सईला ठेवलं होतं छकुली का, पार दमलो होतो आम्ही. तर घरी आल्या आल्या पहिला पहा मी माझ्या हाताने बनवलेला मोदक, आणि एवढा छान लागत होता ना, खरंच खूप छान होता, एवढा टेस्टी ना. एकदा नक्की करून बघा. याच्यावर अशी मस्त तुपाची धार सोडली आणि खाला. तर चला तर इथंच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घरी असे छान छान मोदक करून खा. Bye, good night.